शी, काय हे? किती घाण करून ठेवलं यांनी. So careless is. येऊ द्या, चांगलंच ऐकवणार आहे मी याला. मी एकटी म्हणून किती मॅनेज करायचं? ये आलास का?
गुड मॉर्निंग बायको. तोंड का वाकडं केलंय सकाळी सकाळी? जरा हसून दरवाजा उघडा माणसाने.
हसून स्वागत करायला ना माणसांनी तशा लायकीचं काम करायला हवं.
आता काय केलं मी? जरा शांतपणे सांगशील का?
काय केलंय Sandeep? I can't stop messing up my things when you don't know how to use them. हे काय करून ठेवलंय? किती घाण केलेस. माणसाने जरा केअरफुल राहावं रे आयुष्यात. आणि हा बघ, तुझा ग्रीन टीचा मग पण इथेच पडलाय, तो तरी टाकायचा सिंक मध्ये पिऊन झाल्यावर. तू नेहमी असंच कर. माझ्यापेक्षा हा तुला न्यूजपेपर इम्पॉर्टंट आहे. काही महत्वाचं सांगायला गेलं की तुझं लक्ष नसतं. I am totally fed up of this kind of behaviour which are sporting now. काय म्हणते मी संदीप, ऐकतोयस का संदीप?
बोल काय?
काय रे, नवरा म्हणून तुझं काही कर्तव्य आहे की नाही? फक्त ऑफिस की ऑफिस आणि घरी आल्यावर तो लॅपटॉप, तुझं ते बुक्स आणि हा न्यूजपेपर.
ब्रेकफास्ट रेडी ठेव माझा. I have my bath and come in away. आणि आधी तो न्यूजपेपर घडी करून ठेव. ऐसे ना मुझे तुम देखो. कुठे दर्शदा? ऐकतेस का?
काय झालं संदीप, इतका का माझ्या नावाने ओरडतोयस?
ओरडू नको तर काय करू? माझ्या वस्तू जागच्या जागी का नसतात? का मला घरभर शोधायला लागतात? तुला माहिती आहे how much particular about my things.
हो, पर्टिक्युलर आहेस ना, मग स्वतःच्या वस्तूंची स्वतः का नाही काळजी घेत? Why do you need your wife to look out for all your things? तुझा जराही लक्ष नसता घरात संदीप.
माझी ब्ल्यू फाईल कुठे आहे?
मला काय माहीत, शोध वॉर्डरोबमध्ये सापडेल तुला. मला उशीर होते क्लिनिकला जायला, मला अपॉइंटमेंटही कन्फर्म करायचे आहेत आजचे.
हो, जसं की मी रिकाम टेकडाच आहे ना. मलाही उशीर होतो ऑफिसला जायला. Even I have my important meetings lined up with my international clients.
हॅलो सारिका, ऐक ना, माझे अपॉइंटमेंट्स किती आहेत आजचे? ओके, ठीक आहे. आणि मिसेस जोशी जर आल्या ना तर त्यांना थांबवून ठेव, मला त्यांचा डाएट प्लॅन चेंज करून द्यायचं आहे. हो, मी निघते आता यायला. ओके, ठीक आहे.
तुझी चिडचिड कमी व्हायला काय डाएट प्लॅन बिन नाही का? नो, I mean तुझे पेशंट्स कसे काय झेलतात तुला?
डाएटचा आणि चिडण्याचा काय संबंध? माझी चिडचिड तुझ्या अशा केअरलेस वागण्यामुळे होत आहे, कळलं ना?
फिर आप अपने नवरे को ही क्यों नहीं बदल देती, जैसे उस मिसेस जोशी के डाइट प्लान को तुम आज बदलने वाले हो?
ओ गॉड, तुला मॅनेजिंग डिरेक्टर कोणी बनवलं एवढा मोठा कंपनीचा? I wonder. ते सगळं सोड, मला शॉपिंगला जायचं आहे.
शॉपिंगला आज परत? आता काय नवीन?
विसरलास ना, प्रियाचं लग्न नाही का आलंय जवळ? मला एकच तर लहान बहीण आहे. I have to look the best.
मला अजिबात वेळ नाही आहे आज, सॉरी. मीटिंग्ज आहेत लाईंड अप, मगाशीच बोललो. उद्या संडे आहे ना, उद्या जाऊ इव्हनिंगला.
माझं कधीतरी ऐक रे, 2 वर्ष झाली आपल्याला लग्न होऊन. किती टिपिकल नवरासारखा वागतोयस, खडूस आणि कुचका. मला वैताग आला आता.
Oh come on, work is my priority. I hold a good position. You will never understand my side. तुला नेहमी तुझंच खरं करायचं असतं. मी नाही बोललो का? उद्या जाऊ ना इव्हनिंगला, आज मला खरंच वेळ नाही आहे. And now you are behaving like a typical बायको.
okay ओके, ठीक आहे, मग मी सँडीला कॉल करून विचारते, तो तरी येईल माझ्याबरोबर. At least I spend some peaceful time with him. नाहीतरी इकडे कोणालाच पडली नाही आहे माझी.
फेअर इनफ. मीही स्नेहाला कॉल करून डिनरसाठी विचारतो. I too need a change. सकाळपासून डोकं दुखतंय तुझ्या चिडचिडने.
ओके, जा ना, हू केअर्स. ह्या महिन्यात तू दुसऱ्यांदा भेटतोयस तू तिला. She is more close to you now it seems.
No personal questions. तुझ्या सँडी मँडीला भेटतेस ना, मी एका शब्दाने विचारतो तुला. आणि why are you interested in my personal space? आपलं ठरलं होतं एकमेकांच्या पर्सनल स्पेसमध्ये यायचं नाही. आठव जरा.
हॅलो सँडी, ऐक ना, मी काय बोलते, संध्याकाळी भेटतोयस ना मला?
हॅलो स्नेहा, संध्याकाळी फ्री आहेस ना? हां, डिनरला जाऊया.
अरे गुड इवनिंग सर.
अरे गुड इव्हनिंग सोनू.
कैसे हो? आज फिर झगड़ा हुआ लगता है मैडम के साथ.
हाँ, तुझे बराबर खबर हो गई ना इस बात की.
अरे क्या सर, इतने टाइम से तो आपको यहाँ देख रहा हूँ आते, बस इसी महीने में आप दूसरी बार यहाँ आ रहे हो. स्ट्रेस कुछ ज़्यादा ही बढ़ गया लगता है.
तेरी शादी हो जाने दे, फिर तुझे भी समझ में आएगा.
इंटरेस्टिंग तर ती पण होती ना, पण लग्नाआधी. आता तिचं ते क्लिनिक, तिचे ते पेशंट्स आणि तिची ती असिस्टंट सारिका, आणि मग वेळ उरलाच तर मी. You know me from college times, isn't it Sneha?
तुला माहिती आहे, अगदी म्हातारा झाला तर 2 वर्षातच लग्न करून. He so bored and typical type husband material बनवून घेतलं त्यांनी स्वतःला.
सर, ये लो आपका बिल. खाना कैसा था?
तू क्या हमको भगाना चाहता है? मतलब खाना हो गया तो 2 मिनट बात भी नहीं करने देगा?
अरे सर, ऐसे क्यों बोल रहे हो? मेरी ड्यूटी ख़त्म हो गई ना, अब हम चले घर. बस आपको बिल के बहाने बाय बोलने आया था.
ये ले रख, तेरा बाय बाय सब समजता हूँ मैं.
क्या सर?
वाव, मस्त गेली संध्याकाळ माझी. सकाळ एकदम भयानक नोटवर सुरू झाली होती. आता मस्त झोप येईल मला. सो बाय the madam, पुन्हा कधी भेटायचं आपण असं?
हो, जेव्हा तू पुन्हा असंच भांडशील माझ्याशी, यावंच लागेल ना आपल्याला इकडे, खडूस नवऱ्या.
सो मॅडम, मिस स्नेहा सबनीस, चला आता change please. Now you're Mrs Harshada Sandeep Kulkarni.
थांब ना Sandeep. And by the way, promise me Sandeep, I want this change please to happen whenever we'll fight and get bored of each other. मला अशीच लाईफ जगायची आहे तुझ्यासोबत.
I promise you बायको, आपण असंच आयुष्य जगू. फक्त तू भांडत राहा, म्हणजे मला माझ्या स्नेहाला भेटता येईल.
आणि मला माझ्या सँडीला.
नात्यांमधला गोडवा आणि नवेपणा टिकवायला अशी नाती फ्रेश ठेवावी लागतात. उगाच कम्पॅटेबिलिटी इश्यूला दोष देण्यापेक्षा एकदा हा CHANGE PLEASE करून पहा आणि तीच नाती पुन्हा एकदा नव्याने जगा.